शिझुका, कशी आहे तू?
मी ठीक आहे, तू आलास?
मग मी आलो तुला भेटायला. मी तुझ्यासाठी फुलं आणले.
ओ, तू माझ्यासाठी फुलंच घेऊन आला?
माझं दुसरं काय आणायचे तुझ्यासाठी? डोंगर, इमारत, अजून काय आणू सांग तू मला, काय आणू?
काहीच नको.
मग कशाला विचारते बाई? मग काय पाहिजे तुला शिझुका?
मला काहीच नको, मला फक्त तू पाहिजे.
अरे बापरे बापरे, चल मग आपण कुठेतरी फिरायला जाऊ. डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका.
कुठे जायचं नोबिता?
त्या डोंगराच्या पवनचक्कीवर.
चल मग जाऊ.
हा चल.
नोबिता, मला पाय पाय जायचा कंटाळा आला तर.
मग तुझ्यासाठी काय आणू? रेल्वे आणू का विमान आणू का रिक्षा आणू? सांग तुझ्यासाठी काय आणू शिझुका?
माझ्यासाठी रिक्षा घेऊन ये.
ठीक आहे, मी ना डोरेमॉनला सांगून तुझ्यासाठी रिक्षा आणतो. हा थांब, मी त्याला फोन करतो.
हा हा.
हॅलो किलिली किलिली, हॅलो हॅलो डोरेमॉन, कुठे तू? माझ्यासाठी एक रिक्षा पाठवतोस का? शिझुकाला त्यात बसून न्यायचं आहे. हा हा चालेल. चल आपण थोडं पुढे जाऊ.
हा, चल.
मी आज खूप खुश आहे, आपण फिरायला चाललो.